Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
राष्ट्रीय युवा नेता की जे आपल्या पायाला भिंगरीत बांधून सारा महाराष्ट्र पिंजून काढत आहे, त्या घराण्याला बसून खायला तर कुणाचंही काही नाही, परंतु ते सर्व करत आहे ते आपल्या सर्वांसाठी करत आहे, त्यांना घरी बसता येतंय. बाबासाहेब ज्या पद्धतीने घरी बसले नाही त्या पद्धतीने बाळासाहेब सुद्धा बसले नाही आणि बाळासाहेबाचं अपत्य सुद्धा या ठिकाणी घरी बसलेलं आहे. थोडं आपल्या काळजाच्या देठाला विचार करा. हृदय बाळासाहेब आंबेडकरांचा मुलगा या ठिकाणी या भूमीला आलाय. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी जागेवर उभा टाकून दोन्ही हाताने टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करून त्यांना मी आमंत्रित करतो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे चिरंजीव आदरणीय सुजात दादा आंबेडकर यांना विनंती आहे, त्या या ठिकाणी सर्वांना संबोधित करावं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा बाबा आंबेडकर तुम आगे बढ़ो, आंबेडकर तुम आगे बढ़ो.
उमेदवारांची चिठ्ठी.
युवकाचं प्रेरणास्थान, आधारस्थान आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांना विनंती, आपण या ठिकाणी या जनसमुदायाला संबोधित करावं.
समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित मंचावरचे सगळे मान्यवर, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार, तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहुजी, जय मल्हार, अस्सलाम अलैकुम आणि जय भीम. मित्रांनो, मी थेट मुद्द्यापासूनच चालू करतो. आपल्याला आठवत असेल, एक वर्षापूर्वी विधानसभा झाली होती, आठवते का? आणि विधानसभेमध्ये प्रचारासाठी तुम्हाला आठवत असेल तर काँग्रेसची नांदेडची लोक नव्हती प्रचार करत, कर्नाटकावरनं काँग्रेसची लोक प्रचार करायला आलेली. आठवतात सिद्धारमैया साहेब आलेले मुख्यमंत्री कर्नाटकाचे, तसेच तेलंगणावरनं रेवंत अण्णा आलेले, रेवंत रेड्डी आलेले तेलंगणावरनं. तर आता विचार करा की विधानसभा निवडणूक आहे महाराष्ट्रामध्ये, निवडणुका होत आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये, पण काँग्रेसचा प्रचार करायला कर्नाटकावरनं आणि तेलंगणावरनं का लोक आली असतील हे माहितीये कोणाला? का कोणी सांगू शकतं की विधानसभा 2024 मध्ये काँग्रेसचा प्रचार करायला कर्नाटका आणि तेलंगणावरनं का लोक आलेली?
ती एवढ्यासाठीच आलेली कारण काँग्रेस नांदेड हे अजूनही अशोक चव्हाणसाठी काम करतं आणि नांदेडचं काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे, म्हणून त्यांना प्रचारासाठी बाहेरनं लोक बोलवायला लागली आणि हे दृश्य आपल्याला दिसलं. आणि हेच दृश्य आज आपल्याला आपल्या नगरपंचायतीच्या, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दिसतंय की आपण सर्वांनी बघितलं असेल, एक महिन्यापूर्वी वंचित बहुजन आघाडीचे फारुख सर, शिवा नरंगले यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलं होतं की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती झाली. आठवतंय आपल्याला? आणि त्याच्यामध्ये हे सुद्धा म्हटलं होतं की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती ही समान पातळीवरती होईल, स्वाभिमानाची युती होईल आणि 50-50% जागा वाटप होईल. आठवतंय तुम्हाला? आणि आज परिस्थिती काय? वंचित बहुजन आघाडीचे 3 उमेदवार उभे आहेत आणि ह्या तिघांच्या विरुद्ध आपल्याला दगाफटका करून पाठीत खंजीर खुपसून काँग्रेसने यांच्या विरुद्ध उमेदवार दिले की नाही दिले? दिले. आता जेव्हा जेव्हा लोक म्हणतात की बाळासाहेब आंबेडकर काँग्रेस बरोबर काय युती नाही करत, बाळासाहेब आंबेडकर ह्या हलकट काँग्रेसशी याच्याचमुळे युती नाही करत की ते युतीचा नाटक करतात, युतीचं ढोंग करतात आणि जिथे वंचितांचे उमेदवार उभे राहतात तिथे बरोबर काँग्रेस आपल्या विरोधात उमेदवार उभे करते आणि वंचितांना पाठीत खंजीर खुपसून पाडायचं काम करते. पहिले त्यांनी भंडारामध्ये बाबासाहेबांशी हेच केलं होतं, त्यांनी दक्षिण मध्य मुंबईमध्ये बाबासाहेबांशी सुद्धा हेच केलं होतं. इतके वर्ष त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांशी अकोल्यामध्ये हे केलं, भैयासाहेब आंबेडकरांना नांदेडमध्ये पाडलं तर काँग्रेसनी पाडलं आणि आता इतका पोट भरलं नाही तर साध्या नगर परिषदेच्या नगरसेवकाच्या उमेदवारांच्या विरुद्ध सुद्धा काँग्रेसनी उमेदवार उभे करून वंचितांच्या आणि इकडच्या आंबेडकरवाद्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसायचं काम काँग्रेसने परत केलं आहे. आणि मित्रांनो मला सांगा, ज्या ज्या वेळेस आंबेडकरवादी चळवळ उभी राहिली तेव्हा तेव्हा काँग्रेसने पाठीत खंजीर खुपसली. जेव्हा जेव्हा वंचितांचे उमेदवार उभे राहिले तेव्हा काँग्रेसने धोका दिलाय. जेव्हा जेव्हा बौद्ध उमेदवार उभे राहिले, आंबेडकरवादी उमेदवार उभे राहिले तेव्हा काँग्रेसने परत दगा फटका केलाय. अशा काँग्रेसला आपण सोडणार आहोत का? आणि आपण हे ठरवायचंय की ह्या निवडणुकीमध्ये भाजपला तर हरवूच, पण भाजपची जी बी टीम आहे, जे अजून नांदेडची काँग्रेस अशोक चव्हाण चालवतात, यांचा सुद्धा सुपडा साफ केल्याशिवाय थांबायचं नाही.
कारण ह्या हरामखोरांना अशी अक्कल येणार नाही. जोपर्यंत यांचे 10-12 लोक तुम्ही घरी बसवत नाही, जोपर्यंत यांचे आमदार खासदारकीचे लोक पाडत नाहीत, तोपर्यंत या काँग्रेसला अक्कल येणार नाहीये. ही परिस्थिती आपण सर्वांनी समजून घ्या. एका बाजूला म्हणतात बाळासाहेब आंबेडकर युती का नाही करत, बाळासाहेब आंबेडकर युती नाही करत म्हणून ते भाजपची बी टीम, आणि दुसऱ्या बाजूला युतीचं नाटक करायचं आणि वंचितच्या गोरगरीब उमेदवारांच्या विरुद्ध, आदिवासी उमेदवारांच्या विरुद्ध, बौद्ध उमेदवारांच्या विरुद्ध, बहुजन उमेदवारांच्या विरुद्ध बरोबर मागे 2-2 3-3 उमेदवार उभे करून आपले उमेदवार कसे पडतील याचं पूर्ण नियोजन काँग्रेसने केलेलं आहे. आणि ह्या परिस्थितीत मित्रांनो ठरवायचंय की काही झालं तरी आता यापुढे मुखेडमध्ये, नांदेडमध्ये एकही मत पंजावरती आपलं जाणार नाही म्हणजे जाणार नाही, हे आपण सर्वांनी ठरवायचं. कारण खूप झाले दगा फटक्याचे दिवस. ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. आमची अशी आशा होती की इकडनं वंचित बहुजन आघाडी युतीमधनं तळागाळातले कष्ट करणारे गोरगरीब मेहनती असे उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे निवडून येतील काँग्रेसच्या युतीबरोबर. पण काँग्रेसची सरंजामी वृत्ती परत आड आलेली आहे आणि जिथे जिथे वंचितचे उमेदवार उभे केले तिथे काँग्रेसनी पाठीमध्ये खंजीर खुपसलंय, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आणि हीच काँग्रेसची रणनीती आणि हीच काँग्रेसची राजनीती आज काँग्रेसला संपवत चालली आहे, हे सुद्धा आपण सर्वांनी समजून घ्या. बिहारमध्ये नुकताच भाजपने एक खूप मोठा विजय मिळवला, तिथे काँग्रेसने आडमोठेपणा केला आणि 50-50च्या सीट मागितल्या आणि आरजेडी म्हणजे लालू प्रसाद यादवांची जी पार्टी आहे, तेजस्वी यादवांची, त्यांच्याकडनं जास्तच्या सीट मागून घेतल्या. आजही जर तुम्ही वोट शेअर बघितला तर नितीश कुमारांच्या पार्टीला 70 लाख वोटिंग आहे, भाजपला 80 लाख वोटिंग आहे, पण 1 कोटीपेक्षा जास्त मतदान हे आरजेडीने घेतलंय. पण तरी काँग्रेसने आडमोठेपणा करून आरजेडीला खूप कमी सीटा दिल्या आणि त्याच्यामुळे भाजपच्या घशामध्ये बिहारचं राज्य गेले आणि लालू प्रसाद यादव आणि त्यांचा पोरगा तेजस्वी यादव यांना मोठा पराभव सामोऱ्याला झाला. आणि इथे पण आपण काँग्रेसची जेव्हा 50-50% युती केली होती तेव्हा जेव्हा काँग्रेस दगाफटका करतात तेव्हा हे आम्ही गृहीत धरतो की ह्या पक्षाला युती धर्म पाळता येत नाही आणि ज्यांना युती धर्म पाळता येत नाही त्यांच्याबरोबर वंचित बहुजन आघाडी कधीही बसत नाही, हे आपण सर्वांनी समजून घेतलं.
आणि दुसऱ्या बाजूला ही बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका राहिलेली आहे. त्यांच्या आयुष्यभरामध्ये त्यांनी हे स्वाभिमानी राजकारण केलंय की ते स्वतः पडले तरी चालतील. अकोल्याच्या सीटसाठी त्यांच्या मतदारसंघामध्ये कधी त्यांनी तडजोड केली नाही, एवढ्यासाठीच की त्यांचा कार्यकर्ता आणि वंचितचा कार्यकर्ता हा स्वाभिमानाने जगावा आणि स्वाभिमानाने पुढे यावा. पण इथे जर काँग्रेस दगा फटका केला असेल तर या काँग्रेसवाल्यांना शेवटचं सोडतो की तुम्हाला नांदेडमध्ये हद्द पार केल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी राहणार नाही, हे इकडच्या काँग्रेसवाल्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार होते तिथे काँग्रेस उमेदवार उभे करणार आणि म्हणणार मैत्रीपूर्वक लढत आहे. आणि 300 सीटांपैकी 4 किंवा 5 फक्त वंचित बहुजन आघाडीला सीटा सोडल्या. आता मला सांगा, तुम्ही याला युती म्हणणार का तुम्ही याला भीक म्हणणार? आणि आता तुम्ही मला सांगा, बाळासाहेबांचे स्वाभिमानी कार्यकर्ते आणि बाळासाहेबांचे स्वाभिमानी सैनिक म्हणून की हे भीक घ्यायचं आपण का स्वतःच्या पायावर लढायचं? भीक घ्यायचं का स्वतःच्या पायावर लढायचं? आणि म्हणून आपला हा नारा आहे की आपल्याला भीक नको सत्तेची, आपल्याला सत्ता हवी आहे ती आपल्या हक्काची. आणि त्याच पद्धतीने आपण पुढे जाऊ, पूर्ण ताकदीने निवडणुकीमध्ये उतरू. आपल्यामध्ये जे उमेदवार आहेत ते सक्षम उमेदवार आहेत, जिंकून येण्याच्या परिस्थितीमध्ये उमेदवार आहेत. आणि मी आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की एकही खासदार नसताना, एकही आमदार नसताना, एकही मंत्री संत्री नसताना वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते नेहमी आपल्यासाठी लढत राहतात, धावत राहतात आणि इकडच्या व्यवस्थेच्या विरोधात, इकडच्या प्रस्थापितांच्या विरोधात एक बंड पुकारून आपल्या सर्वांसाठी एक ढाल आणि कवच कुंडल म्हणून इकडचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार नेहमी राहतात. आणि आता फक्त विचार करा की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये न येता प्रस्थापितांशी लढत असली आणि आंदोलन, मोर्चा आणि दबाव टाकून आपल्या सर्वांसाठी लढत असली, तर जर चुकून वंचित बहुजन आघाडी सत्तेत आली तर तुमच्या जीवनाचं सोनं करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे स्वतःच्या जीवनाचं रान करतील, हे मी आपल्याला सांगतो. आणि जाता जाता नुसता एक मुद्दा मांडून जातो की आम्ही लढत राहू इकडच्या वंचितांच्या, गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, बहुजनांच्या, आदिवासींच्या, बौद्धांच्या, दलितांच्या सर्वांच्या न्याय आणि हक्कासाठी लढत राहू आणि लढत राहू म्हणजे लढत राहू. समोर मोदी येऊ देत, देवेंद्र फडणवीस येऊ देत, अशोक चव्हाण येऊ देत, काँग्रेस येऊ देत, भाजप येऊ देत, राष्ट्रवादी येऊ देत, वंचितवाल्यांना फरक नाही पडत. वंचितवाल्यांनी एकदा ठरवलं की ते करून दाखवतात.
आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वंचित बहुजन आघाडीकडनं खंडेलोटेताई या नगर अध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत, तशाच आशालताताई आणि राहुल दादा हे उभे आहेत वंचित बहुजन आघाडीकडनं. यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे. आपण येत्या 2 तारखेला जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून द्या आणि या मुदखेडच्या सत्तामध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकवा. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय हिंद, जय संविधान.
बहुजनांचे आशास्थान, तुम्हा आम्हा सर्वांचं भविष्य आणि या सर्व सनातनी RSS वादी लोकांचे कर्दनकाळ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते सन्माननीय सुजातदादा आंबेडकर साहेब, वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रशांतभाऊ इंगोले, जिल्हा महासचिव आदरणीय श्यामभाऊ कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे मुदखेडचे तालुका अध्यक्ष आदरणीय मोहनदादा कांबळे, आपले उमेदवार, आपले नगरसेवकचे उमेदवार सौ आशालताताई चौदंते, आमचे मित्र दुसरे उमेदवार राहुलजी चौदंते आणि आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सुरतीताई खंडेलोटे, या तीन उमेदवार व इथं जमलेल्या सर्व माझ्या बांधवांना माझा जय OBC, जय भीम, जय संविधान. मुदखेड शहरातील आणि इथल्या सर्व बांधवांना माझं सांगणं आहे, मी अगदी 2 मिनिट बोलत आहे. आपण सर्वजण साहेबांना ऐकण्यासाठी इथं आतुर आहात. मी आपल्याला एवढंच सांगणार आहे की या मुदखेड शहराचा जो इतिहास आहे हा सर्व इतिहास हा बहुजनांचा आहे. इथं आम्हाला कोणी गुलाम बनवण्याचा प्रकार करू नये. इथली काँग्रेस आणि इथली बीजेपी हे दोघं एकाच टीमचे दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. हे सगळं वास्तव आहे की नाटक केलं गेलं, आमच्यासोबत युतीचं नाटक केलं गेलं, आमच्या समाज बांधवांना दिशाभूल करायचं, वंचित बहुजन आघाडीच्या मागे उभा असलेला सगळा OBC, SC, ST, मुसलमान यांचं दिशाभूल करण्याचं काम इथल्या काँग्रेसनं केलेलं आहे. आणि बीजेपीचं काय सांगायचंय, मारून मुसलमान केलेला अशोक चव्हाण आता बीजेपीचा झेंडा घेऊन फिरतोय. काय संबंध आहे? काय केलंय तुम्ही? फक्त तुम्ही तुमच्या मला निवडून द्या, माझ्या लेकीला निवडून द्या, अजून कोणता नातू पंतू निवडून द्या, पण या मुदखेड शहराचा विकास करण्याचं काम तुम्ही किती केलंय हे सगळ्यांना माहित आहे. अशोक चव्हाण यांनी केवळ या मुदखेड शहरावर दहशत माजवण्याचं काम केलंय. इथल्या माणसा माणसामध्ये भीती निर्माण केली आहे. इथल्या ओबीसीला त्या ठिकाणी दाबून दडपून त्या ठिकाणी अन्यायग्रस्त करून या ठिकाणी ठेवलेलं आहे. इथल्या व्यापाऱ्यावर दहशत आहे. म्हणून जर दहशत मोडायचं काम जर कोण करू शकतं तर फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी करू शकते. म्हणून आपण सगळ्यांनी माझ्या इथल्या मुदखेड शहरातल्या लिंगायत बांधवांना माझं आव्हान आहे, लिंगायत बांधवांना आव्हान आहे, एकाला सुद्धा तोंड बाहेर काढू दिलं जात नाही. अशोक चव्हाणांच्या दहशतीखालून बाहेर या. इथल्या ओबीसी बांधवांना विनंती आहे की तुमचं आरक्षण संपवण्यासाठी इथल्या काँग्रेस आणि भाजपच्या सगळ्यांनी त्यांनी मिळून काय केलंय. म्हणून इथल्या ओबीसी बांधवांना माझं आव्हान आहे की वंचित बहुजन आघाडी एकमेव पक्ष आहे, श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर एकमेव नेता आहे की जे ओबीसीच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते. म्हणून इथल्या मुदखेड शहरातल्या ओबीसीच्या माझ्या बांधवांना या माध्यमातून माझं आव्हान आहे की आपण ताकदीनिशी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी राहावं आणि आपली सगळी एकजूट आपण ताकदीने दाखवावी. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय संविधान, जय भीम.
आपल्या मुदखेड या शहरामध्ये श्रद्धेय बाळासाहेब यांचे सुपुत्र, युथ कॉन आदरणीय सुजातदादा आंबेडकर, तसेच त्यांच्या समेत आलेले ओबीसीचे नेते माननीय ॲडव्होकेट, तसेच आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय इंगोले साहेब, तसेच आपल्या या वार्ड क्रमांक 4, वार्ड क्रमांक 2 आणि अध्यक्षपदाचे उमेदवार मंचावर असलेले सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, मित्र हो, वंचित बहुजन आघाडी ही या निवडणुकीमध्ये याच्यासाठी उतरलेली आहे की या नगराचा आणि प्रभागांचा विकास कशा पद्धतीने करायचा असते हे दाखवून देण्यासाठी मोठ्या ताकदीनिशी या निवडणुकीमध्ये उतरलेली आहे. मित्र हो, आजपर्यंत आपण पाहिलं, नगरसेवक हे फक्त कचऱ्यातला पैसा, नालीतला पैसा आणि रोडामधला पैसा खाण्यासाठी निवडून जातात, परंतु वंचित बहुजन आघाडी हा एकच असा पक्ष आहे ना, एकच असा नेता आहे संजय बाळासाहेब आंबेडकर, हे अशा प्रकारचे कुठलेही पैसा खाणार नाहीत. जे कायद्यानुसार, जे संविधानानुसार जे काम केलं जाते त्याच संविधानानुसार काम करायला भाग पाडत असतात आणि स्वतः करत असतात. म्हणून मित्र हो, या मुदखेड नगराध्यक्ष पदासाठी आपल्या पूर्ण मुदखेडमधून सौ श्रुती बाळासाहेब खंडेलोटे या अध्यक्षपदासाठी उमेदवार आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक 4 अ यामधून सौभाग्यवती आशालता जीवनराव चौदंते ह्या पण आहेत आणि प्रभाग क्रमांक 2 यामधून श्री माननीय राहुल बबन चौदंते या तिघांची निशाणी गॅस सिलेंडर आहे. आपल्या या गॅस सिलेंडरच्या समोरचे बटन दाबून 2 तारखेला आपल्या उमेदवारांना भरघोस मताने विजयी करायचा आहे. मित्र हो, साहेबाला पुढे 2-4 तालुके करायचे असल्यामुळे मी जास्त काय तुमचा वेळ घेणार नाही, इथेच थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. सुजात दादा तुम आगे बढ़ो, सुजात दादा तुम आगे बढ़ो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. जय भीम.
आपल्या सर्वांनी या ठिकाणी ऐकण्यासाठी तुमची जी गर्दी आहे ती प्रामाणिकपणाची गर्दी आहे. आपले आपसील मतभेद असतील ते सर्वांनी विसरलेले आहेत. मी हे या ठिकाणी सांगतो, सर्व एका जुटीनं, एका ताकदीनं, एका मनानं, एका विचारानं या ठिकाणी एक तरुण मुलगा या ठिकाणी उभा आहे आपल्यातलाच, त्याचे हात बळकट करा आणि त्याला नगरपालिकेमध्ये पाठवा, ज्याने बौद्धांचा उमेदवार म्हणून आणि वंचित बहुजन आघाडीचा या ठिकाणी झेंडा निवडला पाहिजे. ही तुमच्यात ताकद आहे, तुमच्यात एवढी ताकद आहे, तुम्ही एकाला पाडूही शकता, एकाला जिंकूही शकता, कारण मतदानात एवढी ताकद आहे, ती ताकद कोणीच विकत घेऊ शकत नाही. आणि मी जास्तीचा वेळ घेणार नाही. या तीनही उमेदवाराला आपण प्रामाणिक मनानं मतदान करून त्यांना निवडून देसाल ही अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी आदरणीय भोसीकर साहेब या ठिकाणी आपल्याला लोकसभेला सुद्धा या ठिकाणी या प्रभाग या तालुक्यात होते आणि विधानसभेला सुद्धा होते. आदरणीय भोसेकर साहेबांना विनंती राहील आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा.